सत्तर टक्के शेतकऱ्याच्या संमतीशिवाय कुठलाही प्रकल्प करता येत नाही. ज्यानं तुमच्या प्रकल्पाची जमीन सोडा, मातीचा खडा जरी उचलला, सहस्त्रकुंडाच्या बाबतीत सांगितलं आहे. मला वाटतं दोन हजार तेराचा कायदा आहे. सत्तर टक्के शेतकऱ्याच्या संमतीशिवाय कुठलाही प्रकल्प करता येत नाही. त्याच्यानं जर हा कायदा पाळायचा नसेल राज्य सरकारले तर ते राज्य विधानसभेमध्ये कायदा पारित करावं लागतं आणि तो कायदा पारित करून सरकार केंद्र सरकारची मंजुरात घ्यावं लागतं, राष्ट्रपतीची मंजुरात घ्यावं लागतं. त्याच्याशिवाय सत्तर टक्क्याचे निकष कमी करता येत नाही. आता मुळात हा प्रकल्प कायद्यानावे सत्तर टक्क्याची अट शिथिल केली काय हा पाहणं फार महत्वाची गोष्ट आहे. माझं असं म्हणणं आहे की आपण सगळ्या कायदेशीर बाजू तपासणं फार महत्वाचं आहे. नाहीतर आपलं कसं असतं, कायदा काही वेगळा सांगतं, आपण काही वेगळं सांगतं, प्रकल्प काही वेगळा असतं. अशा काही भ्रमात न जाता वस्तुस्थिती काय आहे त्यापर्यंत आपण जाणं गरजेचं आहे. आणि ते पंधरा दिवसात आपल्याला सगळी माहिती तुम्हाला पुरवल्या जाईल का हा कायद्यात बसतं का नाही बसत, आणि कायद्यात बसत नसेल तर त्याच्या बापाले करता येत नाही. आखरी तुम्हाला लक्षात घ्या का अभ्यास पूर्ण समोर गेलो नाही तर मग काय वाक्य होते तुम्हाला माहित आहे. म्हणावं तसं कोणी काय सांगणार, कोणी म्हणते इथून जमीन जाते, कोणी म्हणते तिथून जातं, कोणी असं हेकोळ जातं, कोणी ह्या अशा गावठी अर्थाने काही अर्थ नाही आहे. हे आपल्या निमाखालचे वकील बंद केल्यापेक्षा ओरिजिनल वकील आपण उभे करू आणि ताकदीने त्याच्या समोर जाऊ. आणि जेव्हा केव्हा तुमच्यावर अन्याय होत असेल तर माझ्या मायनं पहिलेच सांगितलं का साडेतीनशे गुन्हे दाखल झाले आहे, आता अधिक हजारच झाले पाहिजे, म्हणजे आपला खानदानाचा कोठा पूर्ण होईल लोकांच्यासाठी. त्याच्यानं तुमच्या प्रकल्पाची जमीन सोडा, मातीचा खडा जरी उचलला तर मग त्याला जबाबदार आम्ही राहील. आपण सर्व मिळून हा याच्या सगळ्या विरोधात आपण लढूया.